काल जो काय भाजप प्रणित आरक्षणाच्या संदर्भात आणि राहुल गांधींच्या विरोधात जो काही मोर्चा निघाला त्या संदर्भात आपण आता ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. वास्तविक ही पत्रकार परिषद आपण घेतोय. कालची जी काही मोर्चा झाला तो मोर्चा लोकांनी स्वयंपूर्तीने काढलेला नव्हता, तर तो मोर्चा लोक आणली गेली होती, म्हणजे भाडोत्री लोक घेऊन त्या मोर्चाचं नियोजन केलं होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि एकूण कालचे जे चित्र पाहिलं त्या चित्रावरून आमच्या असं लक्षात येतं, आम्ही छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, उमाजी नाईक यांना मानणारी माणसं, त्यांच्या विचारानं चालणारी माणसं आहेत. आणि मग आमच्या आदर्शांचं, आमच्या प्रतीकांचा अवमान जर कधी कुठं झाला तर आम्ही कधी ते सहन करू शकत नाही. त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन पण करत असतो, महाराष्ट्र पेटून उठतो. आणि काल आपण पाहिलं असेल की निळे झेंडे पायदळी तुडवत लोक चालले होते रस्त्याने. याचा अर्थ ही माणसं विचारधारेची पण नव्हती. आणि आरक्षणाचं समर्थन कोण करतंय, आरक्षणाचा विरोध कोण करतंय हेच जर लोकांना कळत नसेल तर ही एक अवघड गोष्ट आहे. वास्तविक ज्यांनी आरक्षणाच्या नाकारण्याचं काम केलं, आरक्षणाच्या वर्गीकरणाच्या नावाखाली आरक्षण संपवण्याचं काम केलं, खाजगीकरणाच्या नावाखाली आरक्षण संपवण्याचं काम केलेलं आहे, अशीच माणसं आरक्षणाच्या बाबतीमध्ये बोलतायत. म्हणजे हे तर पुतना मावशीचं प्रेम आहे असं आम्हाला वाटतं. आमदार जयकुमार गोरेंचं जे कालचं जे होतं ना ते पुतना मावशीचं प्रेम आहे असं वाटतं. आणि त्यांच्याबरोबर आणलेली माणसं म्हणजे होराळी मेंढी लांडग्याच्या मागं या पद्धतीची ती माणसंही होती, कारण ती विचारधारेची, आंबेडकरवादी विचारांची ती माणसं असू शकत नाहीत. त्यामुळं आणि दुसरी एक गोष्ट मला इथं निदर्शनास आणून द्यायची की कालच्या मोर्चाच्या आपल्या पत्रकारांनी काही वृत्तपत्रांना जी बातमी आली की आरक्षणाच्या विरोधात बौद्ध समाजाचा मोर्चा, कालचा तो मोर्चा बौद्ध समाजाचा होता का? त्यामध्ये बौद्ध समाजाची किती लोक होती? मग आरक्षणाचा प्रश्न फक्त बौद्धांचा आहे का? जर सर्वांचाच आहे तर अशा खोडीलपणाच्या बातम्या का द्याव्यात? त्यामुळे ज्यांनी कोणी अशी बातमी दिली असेल तर पत्रकाराचा त्याचा आम्ही निषेध या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांनी त्याचा खुलासा करावा, नाहीतर अशा वृत्तपत्राच्या विरोधात आम्हाला भूमिका घ्यावी लागेल ही या ठिकाणी आम्ही तुम्हाला आणि आंदोलनाची भूमिका घ्यावी लागेल. कारण गेले 30-40 वर्ष माझ्या समवेत बसलेले हे आमचे सगळे सहकार्य दिले, पप्पांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ह्या चळवळी केल्यात. सोनवणे साहेबांचं सहकार्य लागलेलं आहे, आमच्या कर्डे साहेबांचं सहकार्य लागलं आहे, गुरुजी आमच्या सोबत कायम बरोबर आहेत. त्यामुळं या तालुक्यामध्ये आम्हीही 4 तारखेला विद्रोही सामाजिक संघटनेच्या वतीनं आरक्षणाच्या संदर्भातच मोर्चा काढला होता तो, परंतु त्या मोर्चासाठी तालुक्यात आलेली शेकडो लोक ते स्वयंपूर्तीनं आली होती, आणली गेलेली नव्हती, भाडोत्री नव्हती. त्यामुळं या कालच्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि सर्वांनी आम्ही असं जाहीर करतोय की आम्ही सर्वजण जे काय rahulgandhi साहेब बोललेले आहेत, ही आरक्षणाची भूमिका बाबासाहेब आंबेडकरांपासून आजपर्यंत सगळ्यांनी ती भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे त्याच्या विरोधात ती भूमिका नाही. त्यामुळे आम्ही सगळेजण या कालच्या मोर्चाचा निषेध करतो आणि आम्ही
जो काही समाजकंटकाने जो लोकसभाने विरोधी पक्षनेते rahulgandhi यांच्या जो काढला तो अशी चुकीचं आहे. rahulgandhi हे असे कधी बोललेच नाहीत आणि अमेरिकेचा समाज व्यवस्था आणि भारताची समाज व्यवस्था यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तो कालचा हा मोर्चा होता, हा कोणी त्याच्या कोणाच्या सांगण्यावरून हा मोर्चा काढलेला आहे, तो बेकायदेशीर आहे. त्या मोर्चाचा मी माण तालुका अनुसूचित नात्यानं निषेध करीत आहे. दुसरी गोष्ट की विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांचे पणतू राजरत्न आंबेडकर यांनी असं आवाहन केलंय की बीजेपी आरेच्या हे अनुसूचित जातीचे इतर मागास बौद्ध समाज यांनी कुणीही त्यांच्या नादी लागू नये, त्यांना आताच आपला कसा काय पुळका आला, तर हे निवेदन आपण हे आव्हान स्वीकारून त्या मोर्चाला विरोध करतोय. दुसरी गोष्ट, एक 2024 ची विधानसभेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून हे जे षडयंत्र रचले गेले की जो कोणी ह्या ठिकाणी आर्थिक मदत करतोय त्याच्या पायाखालची बाजू सरकते आणि म्हणून आमच्या समाजामध्ये बौद्ध समाज, इतर समाज, मातंग समाज यांच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम हा नेता करीत आहे, त्याचा मी धिक्कार करतो. तसंच दुसरी गोष्ट असे की मायणी गावच्या विषय हे मातंग समाजाची कुटुंबाची जमीन हडपण्याचं काम हे कोण नेता करीत असेल त्याचा सुद्धा मी धिक्कार करतो. आणि एक गोष्ट महत्वाची की सतोबा देवाचं ज्या पुजाऱ्यांनी जो भाकीत केले ते 100% खरे ठरणार आहे. जय हिंद.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशाला संविधान दिलं, त्याच बाबासाहेब आंबेडकरांनी ह्या देशामध्ये वंचित आणि दुबळ्या लोकांच्यासाठी मुख्य प्रवाहात आणण्यासाठी जी आरक्षणाचा हक्क अबाधित ठेवण्याची संकल्पना मांडली, त्याला पूर्वीचे देशाचे नेते मंडळींनी सहमत दिसवली आणि आपली घटना ही स्वीकारण्यात आली. परंतु घटना स्वीकारल्यानंतर आजपर्यंत जर इतिहासात आपण पाहिलं तर असं आपल्याला दिसून येतंय की ज्या ज्या वेळेला घटनेवर भारतीय जनता पार्टीने त्यांची काय बगलबच्चे हे अवमानकारक विधान करतायत, ह्या देशामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केवळ घटना दिली म्हणून 1947ला जी स्वतंत्र प्राप्त झालं त्याला मिळालेली भीक अशी म्हणणारी कंगना रणावतला खासदारकी मिळते. प्रज्ञा साध्वी म्हणून आहेत, मालेगावच्या बॉम्बस्फोटात आरोपी आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टी खासदार करते आणि वेळोवेळी संविधान पायदोळी तोडवण्याचं काम जर कुणी केलं असेल तर भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आणि म्हणून कालचा मोर्चा जी काढलेला आहे आमदारांनी, तो मोर्चा केवळ आणि केवळ आपण केलेलं पाप पचवण्याच्या उद्देशानं काढलेला मोर्चा आहे. खरं तर हा मोर्चा काढायची आवश्यकता कधी होती यांना? ज्या वेळेला महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या विरोधात राज्यपालांनी विधान केलं त्यावेळेला का काढला नाही मोर्चा? ज्या वेळेला आमच्या एका भावानं आंदोलन केलं आणि चंद्रकांत दादांच्यावर शायफेक आंदोलन ज्या वेळेला केलं त्यावेळेला तुम्ही का मोर्चा काढला नाही? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या वेळेला तुम्ही वाईट शब्दाचा वापर केला त्यावेळेला आमदारांनी का मोर्चा काढला नाही? तर कालचा मोर्चा हे केवळ काढण्याचा उद्देश एक होता की राज्यामध्ये धनगर समाजाचं आंदोलनासाठी प्रामुख्यानं काल महाराष्ट्रावर चक्काजाम आंदोलन करण्याचा निर्णय होता. त्या आंदोलनात आणि धनगर समाजाची दिशाभूल करण्यासाठी ही कालचा मोर्चा काढला होता आमदारांनी. हा मोर्चा समाजाचा कोणत्या नव्हता, हा मोर्चा फक्त आणि फक्त आमदारांचा होता, आमदारांच्या सांगण्याने मोर्चा काढलेला होता. आणि म्हणून काल काढलेल्या मोर्चामध्ये जसं बाळासाहेब आत्ता रणपिसे साहेब म्हणाले, असं जर आपण बारकाईने पाहिलं तर निळा झेंडा ही आमच्या मस्तकावर असतो नेहमी. या देशातल्या प्रत्येक दलित हा निळा झेंडा पायदोळी कधी तुडवत नाही. काल निळे झेंडी पायदोळी तुडवले आणि त्या मोर्चामध्ये ती व्हिडिओ क्लिप जर आपण पाहिली तर त्याच्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा निळा झेंडा तुमच्या डोक्यावर तुटतोय म्हणून तुम्ही बाजूला करा, ही जर आमदार बाहेर भाषा करणार असतील तर ही कसले लोकप्रतिनिधी आहेत? पहिल्याच कॅबिनेटमध्ये तुमचंच सरकार सांगत होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. अरे त्याच्या विरोधात आंदोलन करा ना तुम्ही, तुमच्यात फार हिंमत आहे तर. तुम्ही rahulgandhi जी विधान राहुल गांधींनी केलंच नाही, जी राहुल गांधींनी विधान केलेलं आहे ती आताच रणपिशेने साहेबांनी सांगितलं की परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचं ती वाक्य आहे. त्यावेळेपासून आजपर्यंत प्रत्येक 10 महिन्याला आरक्षण आपण मुदतवाढ देतो, त्यावेळेपासून ही परिस्थिती आहे. ही लोक तुम्ही मुख्य प्रवाहात आणा ना, गाव कोसाबाहेर 1000 वर्ष लोक राहिलेली आहेत ती, ही लोक मुख्य प्रवाह आणण्यासाठी 15 वर्षात तुम्ही काय कारनामे केले आणि काय काय दिवे लावले ही सांगा जनतेला. तुम्ही दिशाभूल करण्याची नौटंकी तात्काळ आमदारांनी बंद करावी. कालचा काढलेला मोर्चा आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या झेंड्याचा केलेला अपमानाचा मी जाहीर निषेध करतो.
rahulgandhi रिझर्वेशनच्या विरोधात आहेत, आरक्षणाच्या विरोधात आहेत, पण हा देश पातळीवर त्यांचा तो प्रपोगंडा चालू झाला होता किंवा राहुल गांधींना बदनाम करण्याची एक प्रक्रिया त्यांनी चालू केली होती. त्याचा धागा पकडून या तालुक्यातील लोकप्रतिनिधी या तालुक्यातील गोरगरीब माणसांना खोटं सांगून एकत्र करून या तालुक्यातील दलित समाजांची जी दिशाभूल करतायत ती दिशाभूल त्यांनी करू नये ही त्यांना पहिल्यांदा आम्ही सूचना करतोय. कारण दलित समाज आता सुशिक्षित झालाय, दलित समाजाला लिहायला वाचायला येतं, दलित समाज आता बातम्या ऐकतो, माध्यमापर्यंत जातो, माध्यमामध्ये काय घडतंय ते बघतो आणि हे त्यांना सगळं माहीत आहे.
मला त्यांना एवढंच सांगायचं आहे की देशामध्ये घटना तयार करण्यापासून ते सर्व वंचित, दलित आणि आदिवासी समाजाला न्याय देण्याची भूमिका काँग्रेसनं स्वातंत्र्य मिळाल्यापासून घेतलेली आहे. आणि तसं असताना जे लगातार आरक्षणाला विरोध करतात, RSSच्या माध्यमातून असेल, भाजपच्या माध्यमातून असेल, तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेला VP शिंगानी मंडल आयोग लागू करण्याच्या बाबतीत शिफारशी केल्या किंवा मंडल आयोग स्थापन केला, त्यावेळेला याच भाजप पक्षाचे नेते त्यावेळचे आडवाणी यांनी कमंडल यात्रा काढली आणि आरक्षणाला विरोध केला. त्या पार्टीमध्ये असणाऱ्या नेत्यांनी आरक्षणाची भाषा करावं ही खरं तर हास्यास्पद गोष्ट आहे. दुसरी गोष्ट अशी की दलित समाज हा खटाव माण तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि बऱ्याच ठिकाणी आपल्या तालुक्याचे लोकप्रतिनिधी यांच्याकडून दलितांच्यावर अन्याय झालेला आहे. जसं मायणीचं एक प्रकरण आहे जिथं जमीन हडपण्याचा प्रयत्न झाला, त्याच्या अगोदर माझ्या माहितीनं माण तालुक्याचे एक दोन ठिकाणी दलितांच्यावर अत्याचार झाले, मारहाण झाली. तर ही सगळी जी त्यांच्या अंगावर आलेली किंवा त्यांना जो काळिंबा लागलेला आहे, हा काळिंबा पुसून काढण्यासाठी दलित समाजातल्या आता काय झालेलं आहे, समाजामध्ये राजकीय पार्ट्या भरपूर असल्यामुळं आणि प्रत्येकाला दलित समाजाच्या कार्यकर्त्यांना काय कार्यकर्ते असे निर्माण झालेले आहेत की आपल्या समाजाची दलाली करायची किंवा समाज एकत्र करायचा, त्यांना काहीतरी खोटं सांगायचं आणि स्वतःच्या झोळ्या भरून घ्यायच्या, अशा काही चार माणसांनी येऊन काल राहुल गांधींच्या बद्दलचा निषेध व्यक्त केला असेल तर तो धादांत खोटा आहे. दलित समाज जो खटाव तालुक्यातला, माण तालुक्यातला, यांना आमची विनंती राहील, आम्ही दलित समाजाचे आहोत, आम्ही राष्ट्रीय पातळीवर काय घडामोडी घडतायत त्याचा अभ्यास करत असतो, बघत असतो आणि राष्ट्रीय पातळीवर rahulgandhi हे वंचित, दलित आणि जो पिछडा समाज आहे या पिछड्या समाजासाठी भरपूर काम करतायत. त्यांची एक अपेक्षा आहे की या देशामध्ये जातनिहाय जनगणना व्हावी, ज्याची जेवढी संख्या आहे त्या प्रमाणामध्ये त्यांना ते आरक्षण मिळावं. मग वाटलं तर ते 50% आरक्षणाची कॅप तोडून किंवा तो बॅरियर तोडून सुद्धा आरक्षण वाढवायची वेळ आली तरी चालेल, पण हे आरक्षण मिळालं पाहिजे, ही राहुल गांधीची स्पष्ट भूमिका आहे. एवढं मला या
संविधान रक्षक राहुलजी गांधी यांनी परदेशात जे वक्तव्य केलं त्याचा मी पहिल्यांदा समर्थन करतो. कारण ह्या मनुवादी सरकार असेल किंवा मनुवादी प्रणित हे भाजप असेल, ह्या मनूला ह्यांना मनुस्मृती अजून भारतात रुजवायची आहे. म्हणून ह्यांना rahulgandhi जे बोलले समता, ह्या भारतात समता आली पाहिजे, जाती जाती ह्यातल्या निघून गेल्या पाहिजेत आणि ह्या भारतात समानता आली पाहिजे, हे राहुल गांधीचं ठाम मत होतं. आणि ज्यावेळेस समानता येईल त्यावेळेस हे आरक्षण बंद केले जाईल किंवा त्यावर विचार केला जाईल असं राहुलजी बोलले, याचा मी समर्थन करतो. पण ह्या मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना आणि इथल्या काही लोक भांडवल आहेत त्यांना हे कदापि मान्य नाही की आम्ही समान झालो पाहिजे, आम्ही वरच्या दर्जाचं गेलो पाहिजे, आमच्याकडे सर्व सुखसुविधा आल्या पाहिजेत असं ह्यांना वाटत नाही. आणि काही लोकांनी कोण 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 पण असू द्या की ज्यांनी निळा झेंडा घेतला म्हणून ते काही जयभीमवाले झाले नाहीत किंवा खालच्या वर्गातले झाली किंवा मागासवर्गीय झाले असा विषय नाही. कोण पण उठल, कोण झेंडा हातात घेईल, आंदोलन करतील. ह्याच्यात कालच्या ह्याच्यात काल मागासवर्गीय समाज किती होता याचं उत्तर द्यावं. आणि महत्वाचं, ज्यांना इंग्रजी समजत नाही, ज्यांना इंग्रजी भाषा समजत नाही त्यांनी इंग्रजीचा क्लास लावेत. हे बोर्ड जेवढ्या बोर्डाला खर्च केले ना त्याच्या बदल्यात त्यांनी इंग्रजीचा क्लास लावेत. राहुलजी काय म्हणले हे त्यांनी इंग्रजीत बोललेत, हे यांना कळणार नाही, यांनी इंग्रजीत क्लास लावेत. मी अशी विनंती करतो आणि आमच्यात समानता यावी आणि राहुलजी बोलले यांचा मी समर्थन करतो.
आणि काल जो मोर्चा झाला तो मोर्चा खऱ्या अर्थानं वैचारिक पातळीचा होता का हा तपासणीची वेळ आहे. मी सगळ्यांना नम्रपणे सांगतो की जे या देशाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी यांनी जाहीरपणे संसदेमध्ये सांगितले की मी SC NT आरक्षणाच्या विरोधात आहे. बंगलोरच्या सभेमध्ये अमित शहानी सांगितलं की मी आरक्षण आम्ही रद्द करणार आहे, आम्हाला ST SCचं आरक्षण मान्य नाही. याचा निषेध होणं गरजेचं आहे. rahulgandhi हे देशाचे नेते आहेत. ज्या काँग्रेसनं बहुजन समाजाला, दलित समाजाला समान पातळीवर आणण्याचं पवित्र काम केलेलं आहे, असे राहुल गांधींचं जे वाक्य मोडून तोडून समोर आणलं ते समानतेच्या आधारावर बोललेले आहे. आणि म्हणून मोर्चे कुणी काढावेत, कसे काढावेत याचा विचार करणं गरजेचं आहे. जनतेला बऱ्यापैकी कळतं, जनता सब कुछ जानती है. आणि म्हणून या सगळ्या मोर्चे काढणाऱ्या भाडोत्री लोकांना मी नम्रपणे विनंती करतो की बाबासाहेबांमुळं तुम्ही माणसात आहात. बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिलं, पवित्र ग्रंथ दिला, त्या ग्रंथामुळं आम्ही सुरक्षित आहोत. राहुल गांधींच्या बोलण्याचं मी समर्थन करतो. त्यांनी काय म्हटलेलं आहे अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं, परत एकदा ते मी सांगण्यापेक्षा समानता या देशात येईल त्यावेळी आरक्षण आपोआप बंद होईल. बाबासाहेब आंबेडकरांनी संसदेच्या पहिल्या सभागृहामध्ये सांगितलं की हे आरक्षण आम्हाला 10 वर्षासाठी पाहिजे. माझा समाज आपण समोर एकत्र येत नाही, एका समान पातळीवर येत नाही, तोपर्यंत आरक्षण ज्या त्या पक्षांच्या धोरणाप्रमाणे राहिलेलं आहे. एवढंच करतो. आणि सर्व पत्रकारांना आपण नम्रपणे सगळ्यांना मी या ठिकाणी आल्याबद्दल त्यांचं स्वागत करून अभिनंदन करतो. आणि कार्यकर्त्यांनी थोडं बौद्धिक घ्यावं. बाबासाहेबांचे विचार 70 वर्षात तरी तुम्ही स्वीकारा. आणि लोकांना काय वाटतंय काय नाही यापेक्षा जादूचे कांडीचा उपयोग जर ज्या त्या निवडणुकीला योग्य वेळी करावा. कारण बाबासाहेब असे म्हटले होते की गुलामाला गुलामीची जाणीव केल्यानंतर तो बंड करेल. तीच परिस्थिती आता आलेली आहे. धन्यवाद.